अरे ही जागा चांगली सापडली आहे. वा, मला ही जागा आवडली बरं का, फारच छान आहे. स्पीड चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, समोर सूर्य आहे पण माझ्यावर डायरेक्ट सूर्यप्रकाश नाहीये, सावली पडते आहे, त्यामुळे मोबाईल तापायची शक्यता नाही आहे. अरे आज तर मी मोबाईल कव्हरमधनं काढलेला पण नाही, तसाच ठेवलेला आहे तो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा असा इकडनं टेकडीवर येण्याचा, छोट्या मारुतीला येण्याचा, परमहंस नगरच्या टेकडीवर येण्याचा हा रस्ता आहे. ऑब्विसली हा वर येण्याचा रस्ता आहे, त्याच रस्त्याने खाली पण जाता येतं. तर त्यामुळे टेकडीवर येणारी जाणारी माणसं बघत बघत <laughs> इथे बसायला फार छान वाटतंय. वा, आणि टेकडी पहा, परवा हनुमान जयंती झाली ना, तर टेकडी काय रंगवलेली आहे, बघायची आहे का? फारच सुंदर. हा बघा, हा टेकडीवर येण्याची वाट ही कुठून सह सहकार वृंद सोसायटीच्या तेरा नंबरच्या गल्लीतनं, म्हणजे जिथून मी येतो तिकडनं वर येण्याची ही वाट आहे ते. तर ही असे सगळे ते दगड रंगवलेले आहेत. आणि मी बसलेलो आहे ना ते या निवडुंगाच्या झाडाच्या सावलीत मी बसलेलो आहे. आणि तो समोर बघितला ना, तो वर सूर्य आहे. अजून काय तितकासा प्रखर सूर्यप्रकाश नाही आहे. आणि हे असे आहे इकडे इकडे तो छोटा मारुती आहे. आणि हे लोक असे येण्या जाण्याची ही वाट आहे ती, है ना, किती छान दिसतंय ना ते. तर असं टेकडीवर येणाऱ्या जाणाऱ्या छान लोकांच्याकडे बघत बघत मी बसलेलो आहे. बघा किती छान माणसं आहेत ते. मला दररोज सकाळी येणारी ही टेकडीवरची माणसं आहेत ना, ती फार आवडतात माहिती आहे का, मला अतिशय आवडतात. अरे टेकडीवर आल्यानंतर जसं निसर्गात फिरण्याचा आनंद होतो ना, तसं या सगळ्या लोकांना, हा बघा सूर्य कसा दिसतोय तो, तसं या सगळ्यांचे चेहरे बघितलं ना की आनंद होतो. सगळे अतिशय असे उत्साहाने फुललेले असतात.
प्रसन्न असतात, फिजिकली फिट असतात, कितीही त्यांचं वय असलं तरी, आणि सकाळी मजेत गप्पा मारत फिरत असतात. तर त्यांच्याकडे बघितलं ना की खूप आनंद होतो. त्यामुळे असं इथे बसून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्याकडे बघत बोलायला मला फार आवडतं ते. म्हणजे बोलण्याची आवश्यकता नाही, असं नुसतं इथे बसलं ना लोकांच्याकडे बघत बघत तरी छान वाटतं. अशी त्यांची ती जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना ती माझ्यापर्यंत येऊन पोचते, मला ती जाणवते. वा, या कोथरूडमध्ये किती लाखो लोक राहतात, पण त्याच्यामधली ही निवडक शहाणी चांगली माणसं आहेत की जी दररोज सकाळी म्हातोबाच्या टेकडीवर येतात. तर त्यांना बघायलाही मजा येते आणि जाता जाता त्यांना मला बघायला पण मजा येते. त्यांना कळत नाही हा काय बावळटपणा चाललेला आहे. मी सेल्फी कॅमेऱ्यावर शूट करतोय ना, त्यामुळे त्यांना मी तिकडनं दिसत नाही, पण मी कॅमेऱ्याकडे बघून काहीतरी बोलतोय.
परत काहीतरी हो, पण ॲम्ब्युलन्स जायला रोड पाहिजे. तर तो तर दोन वर्ष झाले विषय झाला. बिल्डर पण काय असं.
थोडा इथे त्रास जो आहे ना वाटेच्या जवळ बसल्यामुळे, ज्या लोकांच्या अशा गप्पा खूप रंगात आलेल्या असतात ना त्यांच्या बोलण्याचा थोडा त्रास आहे. ही गोष्ट खरी आहे. म्हणून आत्ता मी त्यांच्या रंगात आलेल्या गप्पा मारत त्यांना पुढे जाऊ दिलं, आणखी मग मी बोलायला लागलो. तोपर्यंत मी जरा शांतपणाने थांबून राहिलो. तर हा, तर सांगायचा मुद्दा काय आहे की असं त्या टेकडीवर येणाऱ्या लोकांच्याकडे बघून सुद्धा असं खूप छान वाटतं, उत्साह येतो. तर त्यामुळे ती अशी नेहमीची टेकडीवर येणारी जी माणसं आहेत त्यांचे चेहरे कधी दिसले नाहीत ना तर चुकल्यासारखं होतं. त्यामुळे असे एखादा माणूस कधी आला नाही ना तर त्याला या टेकडीवर निदान पन्नास माणसं विचारतात, काय रे दिसला नाही फार दिवसात. <laughs> पन्नास माणसं विचारतील. कारण काय आहे, माणसं खरंच मिस करतात, ते खरंच मिस करतात. तो निसर्ग कितीही सुंदर असला ना तरी माणसाला माणसाची जी ओढ आहे ना ती काय और आहे. जरी आपण दररोज बोलत नसलो, जरी आपल्याला त्याचं नाव माहिती नसलं, तरी माणूस बघितला ना की आ हा हा, सगळ्यांना छान वाटतं.
इवन इथल्या बेवारशी कुत्र्यांना सुद्धा ना माणसं बघितलं की बरं वाटतं. सकाळच्या वेळेला त्यांचा उत्साह त्यामुळे वाढलेला असतो. दुपारी जरा बहुतेक ते थोडे माणसं नसतात ना, गर्दी नसते, त्यामुळे थोडे नाराज होतात. तर हा एक भाग आहे. दुसरा प्रॉब्लेम काय आहे? दुसरा प्रॉब्लेम असा आहे की या बाजूला मेट्रोचा डेपो आहे, पण आज तो शांत आहे. काही वेळेला जरा तिकडे मेट्रोची गडबड असते. बघायचं का मेट्रोचा डेपो कसा दिसतो इथून? तो ही जागा फार छान आहे बरं का, दाखवतो. हा जो समोर आहे ना सगळा, हा सगळा मेट्रोचा डेपो आहे तो, है ना. तिकडे आता काहीतरी तीन एक मेट्रो आहेत. मेट्रोचा कोथरूड डेपो आज जरा इथे शांत आहे. तर हे ठिकाण मला आवडलं बरं का, हे ठिकाण आवडलं मला. आणखीन एक तिथे त्या झाडाखाली, जे माझं आवडतं झाड आहे ना, बऱ्याच वेळेला मी त्या झाडाच्या मागून किंवा झाड असं फोरग्राऊंडला ठेवून सूर्योदयाचा फोटो काढतो. ते जे झाड आहे ना, मेट्रोने शिट्टी वाजवली, तर ते जे पिंपळाचं झाड आहे ना, तर तिथेही स्पीड खूप चांगला होता. पण ते म्हातोबाच्या देवळाच्या अगदी जवळ आहे. म्हातोबाच्या नाही, सॉरी, छोट्या मारुतीच्या देवळाच्या अगदी जवळ आहे. तर त्यामुळे तिथे जाताना किंवा येताना देवदर्शन घेणाऱ्यांची जास्त गर्दी असते. तर तिथे थांबतात, बसतात, बोलतात वगैरे, भेटतात एकमेकांना. तर त्यामुळे तिथे जरा गर्दी जास्त आहे. त्यामुळे मी तिथे नाही थांबलो, थोडा इकडे आलो. कधीतरी मी तिथेही थांबणार आहे. आत्ता मी बघतोय की त्या पिंपळाच्या झाडाखाली एक माणूस शांतपणाने बसलेला आहे. बराच वेळ झाला बरं का, त्यामुळे एकच आहे, बाकी कोणीही नाही आहे. अर्थात तिथे काय परिस्थिती की तिथे ती झाडाची, एका झाडाची जी सावली आहे ना, त्याच्या मागे थांबता येईल. कारण बाकी नाही तर ऊन आहे ना तिकडे, डायरेक्ट सूर्यप्रकाश, not good. Direct सूर्यप्रकाश मोबाईलवर is not good, कारण मोबाईल भयंकर तापतो. मोबाईल तापू नये याची मी भयंकर खबरदारी घेत असतो. तर हां, सांगायचा मतलब काय आहे की आज आज काय झालं, आज मी खूप छान पटपट पटपट चालत चालत माझ्या कोथरूडचे आमदार आमचे चंद्रकांत दादा यांनी स्वखर्चाने केलेल्या दगडी घोटीव पायऱ्यांनी म्हातोबाला गेलो.
चंद्रकांत दादांनी फार सुंदर पायऱ्या केल्यात बरं का. अरे इतक्या सुंदर ना की त्या पायऱ्यांनी चढायला मजा आली. इतक्या गोड, इतक्या सुंदर पायऱ्या केलेल्या आहेत. तर त्या पायऱ्यांनी चढून मी म्हातोबाच्या देवळात गेलो आणि म्हातोबाचं दर्शन घेतलं. वा, चंद्रकांत दादांना पण मी खूप दुवा दिला बरं का त्या पायऱ्या केल्याबद्दल. अरे झकास केल्या. पूर्वी नाहीतर ज्या द कुठल्या त्या शहाबादी फरशीच्या पायऱ्या होत्या ना, त्या शहाबादी फरशीच्या पायऱ्या तुटलेल्या होत्या आणि त्या शहाबादी फरशीचे तुकडे असे सगळीकडे पसरलेले होते. त्यामुळे चढताना काय आणि उतरताना काय, त्या फरशांना ठेचकाळला ना माणूस तर रक्त बंबाळ होईल, म्हणजे इतक्या त्या डेंजरस होत्या. तरी पण लोक जायचे. अर्थात मी ते टाळायचो बरं का. म्हणजे मुळात मला पायऱ्यांनी चढायला आवडत नाही हा एक भाग झाला. दुसऱ्या म्हणजे त्या तुटलेल्या पायऱ्या म्हणजे भयंकर डेंजरस होत्या त्या. बहुतेक चंद्रकांत दादांच्या ते लक्षात आलं आणि चंद्रकांत दादांनी ठरवलं की नाही, या डेंजरस पायऱ्या आहेत त्या काढून टाकू. पण मला गंमत काय वाटली की अरे या आजच्या काळामध्ये त्यांनी दगडी घोटीव पायऱ्या करून बसवल्या. म्हणजे जेव्हा त्या जुन्या पायऱ्या काढण्याचं काम चाललं होतं ना, त्याला माझ्या मनात होतं की आता इथे काय बसवतील ते, काय बसवतील. <laughs> आजकाल आपण बघ बघतो ना की त्या टिपिकल फ्लॅटमध्ये असतात त्या पायऱ्या, हा नाही का, हा एक पायऱ्या म्हणजे त्या फरशा, त्या फरशा हा एक प्रकार झाला. नाही तर दुसरे असतात ते आजकाल सिमेंटचे ब्लॉक असतात. तर मला फार कुतूहल होतं जेव्हा ते त्या शाबादी फरशा काढत होते, त्याला मला कुतूहल होतं की आता इथे बसवणार काय, ब्लॉक का आपण फ्लॅटमध्ये बसवतो तशा फरशा. पण त्यांनी घोटीव दगडाच्या फरशा बसवल्या आणि त्याच्याकरता ते टिपिकल जे कामगार होते ना, ते खूप दिवस काम करत होते. त्यांनी ते कुठून कामगार शोधून काढले आणि त्यांना ते कामाला दिलं, काम दिलं. आणि त्या लोकांनी फार इमानदारीत काम केलं बरं का, एकदम झकास. म्हणजे असं ते बघता बघता पायऱ्या पूर्ण झाल्या. आणि गंमत म्हणजे ते लोक पायऱ्या दिवसभर बसून घडवायचे आणि म्हातोबाला येणारे जे लोक आहेत ना, तर ते त्या त्यांना त्या पायऱ्यांना किंवा पाणी बिणी घालणं असं सगळं फार उत्साहाने करायचं. तर त्या पायऱ्यांचं लोकार्पण परवा झालं रविवारी. त्या दिवशी मी काही येऊ शकलो नव्हतो, पण आज मी चंद्रकांत दादांनी केलेल्या घोटीव दगडाच्या गो गोड गोड पायऱ्यांनी म्हातोबाला गेलो, म्हातोबाचं दर्शन घेतलं आणि मला अतिशय पायऱ्या आवडल्या. अरे त्या पायऱ्यांनी चढायला मजा आली. म्हणजे त्या पायऱ्यांचा असा जो तो शेप आहे, त्याच्या भोवती जी झाडं आहेत आणि सकाळच्या वेळेला असा जो सूर्यप्रकाश, उगवत्या सूर्याचा प्रकाश त्या पायऱ्यांवर आणि तिकडे देवळावर पडतो ना, ते दृश्य छान आहे. म्हणजे जेव्हा त्या तुटलेल्या पायऱ्या होत्या ना, त्यावेळेला सुद्धा त्या म्हातोबाकडे जाणाऱ्या, देवळाकडे जाणाऱ्या पायऱ्या फार सुंदर दिसायच्या, अतिशय सुंदर. पण आता चंद्रकांत दादांनी केलेल्या त्या घोटीव दगडांच्या पायऱ्या तर अतिशय गोड दिसतात. वाह चंद्रकांत दादा, फार चांगलं काम केलं बरं का तुम्ही, आवडलं ते. वाह, धन्य धन्यवाद, मजा आली. तर आता थांबतो. Okay, have a great day, bye bye.